नमस्कार श्रोते हो, मी नीलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत लावणीचे सौभाग्य. राम जोशी हे तसे सोलापूरचे, देशस्थ ब्राह्मण कुटुंबात जन्माला आलेले. 1762 मध्ये त्यांचा जन्म झाला. 1853 मध्ये त्यांनी जग सोडले. मूळचे ते प्रतिभा संपन्न कवी. त्यांना आकर्षण होते लावणीचे आणि तमाशाच्या फडाचे. पण कवी मोरोपंत त्यांच्या जीवनात आले. पंतांनी त्यांचा डफ काढून घेतला. त्यांच्या हाती हरीची वीणा दिली. गळ्यात वीणा, कंठात गाणे, मनाच्या डफाच्या आठवणी अशी संमिश्र मानसिकता घेऊन राम जोशी लोकसमुदायात अवतरले. लोकांनी लावणीला दाद दिली, पण लावणी परमार्थाचे कुंकू आली होती. तिला वेगळेच विचार सौभाग्य लाभले. राम जोशींनी समाजातील दंभ अनुभवला होता. ढोंगी साधू पाहिले होते. भाबड्या भक्तांना भुलवणारी खोटी भक्ती पाहिली होती. त्यांना या सोंगाविषयी आणि ढोंगाविषयी तिरस्कार वाटत होता. त्यांच्या बोधपर लावणीचा आसूड त्यांनी उगारला. त्या आवेशात प्रकट झालेली लावणी लोकमात्रात मोठ्या मानाने मिरवली. राम जोशी दांभिकांना जाब विचारू लागले. हटातटाने पटा रंगवुनी जटाधरीशी का शिरी, मठाची उठाठेव का करी, गळ्यात घालुनी तुळशीची लाकडे, ही काय भवाला दूर करतील माकडे. बाह्य लक्षणांना अवास्तव महत्व देऊन मनाची निर्मलता गमावून बसणाऱ्यांना ते सांगतात, वित्त पाहता पित्त येतसे चित्त पाहिजे मला, असे हरी म्हणतो नुमजे तुला. मन विषयांधतेने माखलेले आणि ग्रासलेले असताना केलेली वरवरची आरती देवाला प्रसन्न करू शकेल काय? राम जोशी अशा मोहवश जीवांना फटकारून म्हणतात, जाळ गळ्यामधी माळ कशाला, व्याळ काम कोपला, आतुनी बाहेर म्हणविशी भला. टिळा टोपीवर शिळा पडोया, बिळात करीशी जपा, तथापि हरीची न होय कृपा. परमेश्वराच्या प्राप्तीचा सर्व सुलभ मार्ग कोणता? हरिनाम स्मरण. कोणीही केव्हाही कोठेही देवाचे नाव घ्यावे. वनात अथवा जनात होका मनात भलत्या परी, हरीचे नाव भवानबुधी तरी. धनाढ्यांना लुबाडण्यासाठी होम हवनाचे स्तोम माजवणाऱ्यांची कान उघाडणी करताना शाहीर म्हणतात, दर्भ मुष्टीच्या गर्भी धरुनिया निर्भर पशुच्या वपा, जाळीशी तिळा तांदुळा तुपा, दंड कमंडलू बंड माजविशी मुंड मुंडशी तपा, न सार्थक लटक्या साऱ्या गपा. राम जोशींनी पशुवैद्यक अभ्यासले होते काय? असे वाटावे असे काही संदर्भ त्यांच्या लिहिण्यात येत. उदाहरणार्थ पशुच्या वपा हा शब्द कोवळ्या काळजावरचा पापुद्रा अशा अर्थाने वापरला जातो.
18व्या शतकाच्या सरत्या काळात आणि 19व्या शतकाच्या आरंभ काळात शाहिरीच्या बळावर अंधश्रद्धा निर्मूलन करू पाहणारे राम जोशी हे एक विचारवंत मानावे लागतील. ज्यांना धर्माचे वर्म कळत नाही ते कर्म कसे आचरणार, असा जाब विचारणारा हा निर्भय शाहीर निर्दय मठाधिपतींना पाखंडी वाटलेला असणार. त्याच्या मागे पारंपरिक प्रतिष्ठा नसताना, धर्म मार्तंडांचा गोतावळा नसताना आपले जन्मजात ब्राह्मण्य अंतरावर ठेवून जनसामान्यांच्या जगात उभा ठाकणारा हा शाहीर एक बंडखोर प्रतिभावंत होता. पुराणिकाचे व्यासपीठ सोडून आपले वेगळे लोकसंस्कारपीठ स्थापन करणारा, लोककलांना संस्कार माध्यमाचा दर्जा मिळवून देणारा, लोकशाहिरीचा अभिमान बाळगणारा राम जोशी हा एक प्रबोधनकारच होता. त्याने मराठी लावणीला विचार सौभाग्य संपन्न केले. कर्मकांडांच्या व विचारशून्यतेच्या विळख्यातून माणसांची मने मुक्त करण्याचा प्रयत्न केला. डफ तुणतुण्याला वीणावादनाची प्रतिष्ठा मिळवून दिली. प्रस्थापितांना आव्हान दिले. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा असे म्हणणाऱ्या तुकोबांचा आत्मविश्वास लावणीतून प्रकट केला. धन्यवाद.